मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे ऋषी, प्राजू त्याचबरोबर Kamali निंगी कॅन्टीनमध्ये बसलेले असतात आणि त्या दोघीजणी नाश्ता करत असतात. तेवढ्यातच आता त्या दोघीसुद्धा इकडे ऋषीला आणि प्राजूला खा म्हणत असतात. तेव्हा त्या दोघीसुद्धा म्हणत असतात, नाही आमचं झालंय, तुम्ही प्लीज खाऊन घ्या. तेवढ्यातच आता इकडे अनिका आलेली असते आणि अनिका आल्यानंतर इकडे ती म्हणत असते, हॅलो सर अँड मॅम, मी तुमची काही मदत करू शकते का? तेव्हा इकडे आता लगेचच ऋषी म्हणत असतो, नाही, आम्हाला तुझी कोणतीच मदत नको आहे. तेव्हा लगेच अनिका म्हणत असते, ठीक आहे, काही लागलं तर प्लीज मला आवाज द्या. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता अनिका कॅन्टीनमध्ये काम करायला लागलेली असते. इकडे निंगी म्हणत असते, काय बी म्हणा ऋषी सर, इथे लोक बदलतील यावर मला विश्वासच नाही. ही अनिका फक्त बदलण्याचं नाटक करत आहे, ती बदलली नाही हे मात्र तेवढंच नक्की आहे. आता Kamali म्हणत असते, हो हे बघ निंगे, जरा शांत बस. त्यावर प्राजू म्हणत असते, हो मला सुद्धा अगदी निंगीचं म्हणणं पटतंय, इथे ती बदलणं शक्यच नाही. तेव्हा इकडे आता Kamali म्हणत असते, अगं प्रत्येकाचं आयुष्य हे वेगवेगळं आहे, प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीनं बदलण्याचा आणि काहीतरी चांगला करण्याचा प्रयत्न करतोय, तर उगाच आपण त्याला का आणि कशापरी अडवायचं, त्याची काय बी गरज नाही. तेव्हा इकडे निंगे, तू अजिबात ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या इथे बोलू नकोस आणि तिला जज करायला जाऊ नकोस. इकडे आपण पाहतो की प्राजू म्हणत असते, बरं ते सगळं ठीक आहे, पण आम्ही ज्या गोष्टीसाठी इथे आलेलो आहोत ती गोष्ट मात्र तशीच राहिली. म्हणजे काय आहे ना Kamali, इथे ना तुला आईनी आज संध्याकाळी डिनरसाठी इन्व्हाइट केलं आहे, तुला आज संध्याकाळी डिनरसाठी यायचं आहे. आता आपण हे सगळं काही पाहिल्यानंतर इकडे कमळीला तर खूपच मोठा धक्का बसतो. ती म्हणत असते, काय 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 म्हणालात काय तुम्ही, म्हणजे मला परत एकदा तुम्ही सांगू शकाल का? तेव्हा इकडे आता ऋषी म्हणत असतो, अगं हो हो, तू जे काही ऐकलंयस ना ते अगदी बरोबर ऐकलंयस. म्हणजे आता त्याचं काय झालंय ना, आईने तुला इकडे डिनरसाठी इन्व्हाइट केलं आहे. तेव्हा प्राजू म्हणत असते, हो पण का आणि कशामुळे? त्या तर माझा खूप रागराग करतात, त्यांना तर मी अजिबात आवडत नाही, मग तरीसुद्धा त्यांनी मला इथे डिनरसाठी का आणि कशामुळे बोलवले? तेव्हा इकडे आता ऋषी आणि त्याचबरोबर प्राजू म्हणत असतात, हे बघ त्याचं काय झालेलं आहे ना Kamali, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी इथे प्राजूचा तू जीव वाचवलास, इथे चरण समोर इथे प्राजूला वाचवलंस, त्याचबरोबर जो काही आरोप झाला तू जेलमध्ये गेलीस, पण जेलमध्ये जाऊनसुद्धा तू इकडे प्राजूचं अजिबात नाव घेतलं नाहीस. त्या सगळ्या गोष्टीमुळे आईला इथे तुझं खूप कौतुक वाटलंय. काय म्हणजे तुम्ही नयनतारा मॅडमला ह्या सगळ्या गोष्टी सांगून टाकल्या? अगं हो, म्हणजे नकळतपणे त्या कळल्या, पण उलट बरं झालं ना, बाहेरून काही गोष्टी कळण्यापेक्षा इथे आमच्याकडूनच काही गोष्टी कळल्यात, ही गोष्ट मात्र तेवढीच महत्त्वाची आणि बरोबर आहे ना.
उलट बरंच झालं आणि त्यामुळेच आता आईनं आज संध्याकाळी तुला जेवणासाठी आमंत्रण दिलेलं आहे. तेव्हा Kamali म्हणत असते, नाही नाही नाही, पण मी नाही आलं तर चालणार नाही आहे का? कारण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथे ना एकतर मला नयनतारा मॅडमची खूपच जास्त भीती वाटते आणि नयनतारा मॅडमची एवढी जास्त भीती वाटत असताना आता तर त्यांनी मला इथे जेवणाचं आमंत्रण दिलेलं आहे, त्यामुळे मला आणखीनच त्यांची भीती वाटायला लागलेली आहे. प्लीज मी नाही येत असं आता Kamali म्हणत असते. तेव्हा तिला सांगण्यात येतं की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुला यावंच लागणार आहे. हे बघ, आई इथे तिचा क्लास खूप जास्त डिझर्व करते आणि तिने क्लासच्या पलीकडे जाऊन कधीतरी तुला इथे बोलवलेलं आहे, त्यामुळे प्लीज तू नाही म्हणू नकोस. तर आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की जी काही रागिनी आहे तिने कामिनीला कॉल केलेला असतो आणि कामिनीला कॉल केल्यानंतर ती म्हणत असते, अगं आई काहीतरी पैशाचं बघ ना, अनिकाला पैसे द्यायचे आहेत आणि जर आपण तिला पैसे नाही दिलं तर काय होणार आहे. तेव्हाच आता कामिनी म्हणत असते, वेडी आहेस का, माझ्याकडे काय कुबेराचं धन लागून गेलेलं आहे की काय, मी कुठून आणणार गं पैसे? आणि जर मी कोणाला इकडे मित्र कंपनीला वगैरे त्यांच्याकडे पैसे मागायला गेले तर मग मात्र ते थोडी ना मला पैसे देणार आहेत. आणि उलट वाऱ्यासारखीच ही जी काही गोष्ट आहे ना ती इकडे अन्नपूर्णा आणि त्याचबरोबर राजनपर्यंत जाऊन पोहोचेल, त्यामुळे मी ते पैसे कोणाकडे मागूसुद्धा शकत नाही. पण एक गोष्ट मात्र तुझ्या लक्षात येते का रागिनी? त्यावर रागिनी म्हणते, काय आणि कोणती गोष्ट आई? अगं तू एवढ्या मोठ्या घरची मालकीण आहेस, त्याचबरोबर तुझे क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड जरी राजनने काढून घेतले असते तरीसुद्धा घरामध्ये पैसे असतीलच ना. अगं राजनचं कपाट, त्याचबरोबर इतर काही गोष्टी, तिजोरी, हे सगळं काही तू एकदा चेक केलंयस का? त्यावर रागिनी म्हणत असते, अगं आई ते कसं मी चेक करणार? अगं कोणाची मुलगी आहेस तू? मला तर कधी कधी शंकाच येते बाई, तू माझीच मुलगी आहेस ना आणि तरीसुद्धा तू अशी वागत आहेस. त्यावर रागिनी म्हणत असते, अगं आई पण मला अनिकाची मदत करायची आहे, मला माझ्या पोरीला असं बघून नाही गं वाटत. त्यावर आता कामिनी म्हणत असते, मग चेक कर ना एकदा. हो आई तू म्हणतेस ना, मग मी लगेच चेक करायला घेते. तर आपण पाहतो की इकडे आता लगेचच रागिनी कपाट उघडायला जाते. कपाट उघडते पण तिला कपाटामध्ये काहीच सापडत नाही. त्यावर ती म्हणत असते, आई कपाटामध्ये तर काहीच नाही गं, पण थांब आतमध्ये तिजोरी वगैरे चेक करते. तेव्हा रागिनी लगेचच आता तिजोरी उघडते आणि तिजोरी उघडल्यानंतर आता ती म्हणत असते, बघ आई ही तर लॉक आहे, हिला तर पासवर्ड आहे, तेव्हा आता काय करणार आहे, मी कशी ओपन करणार आहे? अगं जरा तरी डोकं चालव रागिनी, काय करतेस हे सगळं काही? अगं मी तर इथे तुझ्या जीवावर आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, पण कमीत कमी तू तरी अशी रिकाम्या हाताने राहू नकोस. एक काम कर, थांब, तुझी जन्मतारीख टाक. तेव्हा रागिनी स्वतःची बर्थडे तिथे टाकत असते, पण तरीसुद्धा ओपन होत नाही. त्यानंतर राजेंची टाक, राजेंची टाकल्यावर सुद्धा ओपन होत नाही आणि शेवटी अनिकाची बर्थडे टाकल्यानंतर ती तिजोरी लगेच ओपन होते. तेव्हा रागिनी म्हणत असते, बघ अनुबेबीचीच इथे बर्थडे आहे, आता काय आहे आतमध्ये? त्यावर रागिनी म्हणत असते, अगं आई, खूप सारे पैसे, थांब 2 मिनटं, म्हणून सगळा काही जो काही माल आहे तो पूर्ण ती बेडवर काढून ठेवते आणि म्हणत असते, थांब मोजू तरी देत. अगं आता मोजत बसणार आहेस का की जेवढे लागणार आहे तेवढे घेणार आहेस? तेवढ्यातच पाठीमागून राजनचा आवाज आलेला असतो. राजन जोरातच रागिणी म्हणून ओरडतो आणि तेव्हा रागिणीच्या हातामधला मोबाईल खाली पडतो. जे काही हातामधले पैसे असतात ते सुद्धा तसेच बेडवरती पडून जातात. इकडे कामिनी आता फोन चालूच असतो आणि ती झालेला सगळा प्रकार इथे फोनवर ऐकत असते. आता राजन खूप चिडतो आणि म्हणत असतो, काय करतेस काय, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची? त्याचबरोबर घरामध्येच इथे चोरी करताना लाज वाटत नाहीये का तुला? तुझे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड हे सगळं मी काढून घेतलंय का तर आणि का सुधरावी? आई आणि मी सुद्धा इथे तिला सुधरवण्याचा खूप प्रयत्न करतोय, पण तू मात्र काय करतेस, तिला इथे बिघडवण्याचं काम करतेस. अगं तुझी आई आणि तू दोघीसुद्धा तिच्या वाईटावरच टपलेला आहात का? थांब, मी आत्ता हे सगळं आईला जाऊन सांगणार आहे. त्यावर रागिणी लगेच कान पकडते आणि राजनची माफी मागत असते. ती म्हणत असते, राजन प्लीज रे प्लीज, मी काय करणार आहे, मला माफ कर ना. अरे माझं लेकरू तिकडे दरदर भटकतंय, त्याचबरोबर इथे तिला कॉलेजमध्ये पैसे भरायचे आहेत म्हणून सगळ्यांकडे रिक्वेस्ट करते, मागते, पण तिला मात्र कोणीच पैसे द्यायला तयार नाही. मग मी काय करणार आहे? त्यावरच राजन म्हणतो, अगं तेच तर आम्ही करतोय, तिला सुधारण्याचं आणि त्याचबरोबर ती काहीतरी चांगलं शिकेल म्हणून आई आणि मी प्रयत्न करतोय ना, पण तू तर आज इकडे सगळ्या सीमा हद्द केल्यास, तुझी हिंमत कशी झाली आपल्याच घरामध्ये इथे चोरी करण्याची? त्यावर रागिणी म्हणत असते, राजन चुकलं रे माझं, खरंच चुकलं, मला माफ कर. हे सगळं मी माझ्या अनिकासाठी केले. मी एक आई म्हणून हे सगळं मला नाही रे देखवत, मला नाही बघवत म्हणून हे सगळं केलंय. प्लीज तू म्हणशील ते मी करायला तयार आहे, पण प्लीज आता आईला हे सगळं प्रकरण नको सांगूस ना, प्लीज राजन हे सगळे पैसे घे, पण मला प्लीज आईसमोर घेऊन जाऊ नकोस. त्यावर राजन म्हणत असतो, हे बघ रागिणी, आतापर्यंत तू आणि तुझ्या आईनं खूप जास्त चुका केलेल्या आहेत, तरीसुद्धा आम्ही ते काहीच बोलत नाहीत, पण तुला मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथून पुढे जर अशी वागलीस ना तर इथे तुला आणि तुझ्या आईला मी धक्के मारतच घरातून बाहेर काढेल. आणि का जशी घराच्या बाहेर गेली तसं तुम्ही दोघीसुद्धा इथे घराच्या बाहेर जाल, हे मात्र तेवढंच जास्त खरं आहे, असं इकडे तो बोलत असतो. त्यावर रागिणी लगेचच म्हणत असते, नाही नाही राजन प्लीज तू असं करू नकोस ना, हवं तर मी तुझी माफी मागते, इथून पुढे मी तुला वचन देते, इथून पुढं मी असं कधीच काहीच करणार नाही. तेव्हा हे सगळे पैसे मी आत्ताच्या आत्ता आतमध्ये ठेवून देते, पण आईला आणि त्याचबरोबर ही गोष्ट कोणाला सांगू नकोस ना प्लीज, असं आता इकडे ती बोलत असते. आता तेव्हा आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे आता रागिणी लगेचच विचार करत असते, काय म्हणायचं आता, मी काय करू. तर आता इकडे जी काही कामिनी आहे ती कामिनी ह्या सगळ्या गोष्टी ऐकत असते. आता कामिनी ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ऐकत असताना आपण पाहतो की आता कामिनी फोन बाजूला करते आणि म्हणत असते, मला तर कळत सुद्धा नाही ही नेमकी मुलगी कोणाची आहे, तर मला आता प्रश्नच पडलेला आहे.
आता लगेचच राजनसमोर इथे हात जोडून माफी वगैरे मागायची काय गरज होती? ही समजते कोण स्वतःला वगैरे आणि वेडी आहे. थोडा वेळ जर इथे राजनसमोर हात जोडले नसते, माफी मागितली नसती तर काय बिघडलं असतं? राजननी लगेचच एवढे पैसे स्वतःकडे ठेवायला दिले असते ना, मग तरीसुद्धा ही मुलगी अशी का आणि का वागलेली आहे असं म्हणतच आता आपण पाहतो की आता इकडे हे सगळं काही अशा पद्धतीने झाल्यानंतर रागिणीला मात्र खूपच मोठा कामिनीला मात्र खूपच मोठा धक्का इथे बसतो. आता कामिनी विचार करते, झालं गंगेत घोडं आलं, आता एकही रुपया मिळणार नाहीये. उलट सगळ्या गोष्टी इथे आता समोर आलेल्या असल्या कारणाने आता काय होणार आहे असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता राजनने ते सगळे पैसे जे आहेत ना ते कपाटामध्ये ठेवायला लावलेले असतात आणि सगळे पैसे आता कपाटामध्ये ठेवायला लावल्यानंतर आता इकडे मात्र लगेचच जी काही रागिणी आहे, रागिणी विचार करत असते, हो मी सगळे काही जे पैसे आहेत ना ते सगळे सगळे कपाटामध्ये ठेवून देते, मी एकही रुपये त्यामधला घेणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा, असं म्हणून ती कपाटामध्ये पैसे ठेवत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता राजन तिचा हात पकडतो आणि जोरातच तिला ओढून बाजूला करतो आणि म्हणत असतो, एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेव, जर इथून पुढे असले काही उद्योग करायला गेलीस ना तर मग मात्र माझ्यापेक्षा वाईट काहीच नसणार आहे, समजलं तुला? जर असं काही केलंस ना तर इथे मी तुला जाब विचारणार नाही किंवा काहीच करणार नाही, तर इथे मी तुला डिरेक्टली पोलिसांना बोलवेल आणि पोलिसांच्याच इथे तावडीमध्ये तुला आणि तुझ्या आईला पोच करील, समजलं तुला? त्यामुळे अजिबात अजिबात इथे ह्या सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टी तू अजिबात अशा पद्धतीने करणार नाही आहेस असं सुद्धा आता इकडे तू बोलले जातं. तेव्हाच आता रागिणीला खूप मोठा धक्का बसतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे कामिनीने हे सगळं काही ऐकलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जी काही Kamali आहे, कमळीला मात्र आता इकडे जायचं असतं नयनताराच्या घरी, कारण तसं आमंत्रण आलेलं असतं म्हणूनच. तर आता आपण पाहतो की इकडे ती सगळे काही जे ड्रेसेस आहेत ते सगळे ड्रेसेस इथे ती काढून बसलेली असते आणि सगळे ड्रेसेस काढून बसल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच तिथे निंगी येते आणि निंगी तिथे आल्यानंतर इकडे ती म्हणत असते की काय हे अगं असा सेल वगैरे काय लावून बसलेली आहेस, नेमकं चाललंय काय? त्याचबरोबर इकडे आता ती म्हणत असते, अगं मला ना इकडे कोणता ड्रेस घालू ना तेच कळत नाहीये आणि त्यामुळेच मी इकडे हे सगळं काही घेऊन बसलेली आहे. अगं एरवी तर सगळं काही करत असतेस, मग आज काय झालंय? अशी 2 मिनिटात फट्टदिशी तयार होणारी आपली Kamali आज तिला एवढा उशीर कसा काय लागतोय? तेव्हा इकडे ती म्हणत असते, अगं तुला एक गोष्ट सांगू का, इकडे ना मला आता नयनतारा मॅडमच्या घरी जायचे, तुला माहिती ना नयनतारा मॅडम किती स्ट्रिक आहेत आणि काय आहेत, तर त्यामुळे मला काय करावं काय नाही ह्या गोष्टी ते सुचत नाहीत. तर आपण पाहतो की इकडे आता हे सगळं अनिकाच्या मैत्रिणीने ऐकलेलं असतं.
आपण पाहतो की इकडे अन्नपूर्णा आणि राजन बाहेर निघालेले असतात. तेवढ्यातच रागिनी येते आणि रागिनी तिथे असते तेव्हा ते म्हणत असतात, हे बघ रागिनी, आम्हाला ना इकडे नयनताराकडे बोलवलेलं आहे, त्यामुळे आम्ही नयनताराकडे निघालेलो आहोत आणि तेव्हा इकडे तू थोडंसं घराकडे वगैरे लक्ष दे. त्याचबरोबर इकडे आता ती म्हणत असते, हो आई, तुम्ही नका काळजी करू, आम्हाला जेवणाचं आमंत्रण मिळालेलं आहे असं इकडे ती सांगत असते. तेवढ्यातच हे दोघे बाहेर निघत असताना आपण पाहतो की तिथे आता अनिका आलेली असते. अनिका तिथे आल्याबरोबर इथे लगेचच राजन आणि त्याचबरोबर आता अन्नपूर्णा जागीच थांबतात आणि जागीच थांबल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच ती म्हणत असते, आजी आणि डॅड, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. काय दाखवायचं आहे असं विचारल्यानंतर ती म्हणत असते, ही घ्या, ही माझी पहिली कमाई आहे आणि तीच मी तुम्हाला द्यायला आलेली आहे. मी इथे कॅन्टीनमध्ये, आपल्याच कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये इथे नोकरी करत आहे आणि आज हे मला माझे पैसे मिळालेले आहेत आणि तीच माझी पहिली कमाई 400 रुपये मिळाली, माझा पहिलाच पगार झाला आहे आणि तेच मी इथे तुम्हाला द्यायला आलेली आहे. आणि तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेचच रागिनी म्हणत असते, काय तू आपल्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काम करतेस? तेव्हा अनिका म्हणत असते, हो, मी आपल्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्येच काम करत आहे. तर इकडे आता लगेचच अनिका म्हणत असते, हो, कारण मला इकडे गुडबुकमध्ये चांगलं राहायचं आहे आणि सुधरून दाखवायचं आहे, म्हणूनच मी हे सगळं काही करत आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर आता लगेचच रागिनी तिच्यावर चिडते आणि रागिनी तिच्यावर चिडल्यानंतर ती म्हणत असते, हे सगळं काय आहे आणि तू अशी कशी वागू शकतेस, अशी कशी ह्या सगळ्या गोष्टी इथे करू शकतेस, वेडी आहेस का तू, डोक्यावर पडली आहेस का तू? आणि तेव्हा आपण पाहतो की अनिका म्हणत असते, नाही, इथे मी खूप चुका केल्यात, उलट इथे मला 20,000 रुपीज म्हणजे 20,000 रुपये इथे स्वकष्टाने आणि स्वतःच्या कमाईनेच इथे कमवायचे आहेत आणि ते सगळे काही पैसे मला द्यायचे आहेत आणि म्हणूनच इथे मी ह्या सगळ्या गोष्टी करते असं सुद्धा इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता अनिका म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा मी माघार घेणार नाही आहे. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे अनिका हे सगळं काही बोलत असताना रागिनी लगेचच म्हणत असते, बघितलंस राजन, बघितलंस माझी मुलगी कशी आणि कशा पद्धतीने कष्ट करते, काम करते, हे सगळं सगळं काही तुझ्यामुळे होतंय राजन, तुझ्यामुळे. तुला आपल्या मुलीची अजिबात काळजी नाहीये आणि त्यामुळेच ह्या सगळ्या काही गोष्टी इथे होत आहेत असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेच आता ही माझी पहिली कमाई मी तुम्हा दोघांना द्यायला आलेली आहे असं इकडे ती बोलत असते. तर लगेच आता इकडे अन्नपूर्णाच्या आणि त्याचबरोबर राजनच्या ती पाया पडते आणि अन्नपूर्णा आणि राजनच्या पाया पडल्यानंतर ती म्हणत असते, मला खरं तर हे तुम्हा लोकांना द्यायचं होतं आणि तुम्हा लोकांना द्यायचं असल्या कारणाने मी इथे आले होते आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी मी त्या पद्धतीने करत आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता अन्नपूर्णा म्हणत असते, तुझी ही जर पहिली कमाई असेल तर एक काम कर, तू ताबडतोब ती इथे देवासमोर ठेव असं म्हणून आता राजनने आणि त्याचबरोबर इकडे अन्नपूर्णाने तिला आशीर्वाद दिलेला असतो. तेव्हा ते दोघे सुद्धा तिथून निघून गेलेले असतात. तर आता ते दोघे तर निघून जातात, पण इकडे मात्र नयनतारा खूपच जास्त चिडलेली असते. ती इकडे म्हणत असते, अनिका काय चाललंय काय तुझं हे? अगं तू त्या कॅन्टीनमध्ये हॉटेलमध्ये का काम करतेस? वेडी आहेस का तू? कोणाची नात आहेस, कोणाची मुलगी आहेस, ह्या गोष्टी तुला समजत नाही का? त्यावर आता अनिका म्हणत असते, अजिबात नाही हा, मला तुझं आता काहीच ऐकायचं नाही आहे, प्लीज. आत्ता मी जे काही करते ना ते मी माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे प्लीज तुम्ही आत्ता माझ्याशी ह्या भाषेमध्ये बोलू नका. मी तुझ्यावर आणि त्याचबरोबर आईवर पूर्ण विश्वास ठेवला. तुम्हा दोघींवरती विश्वास ठेवून मात्र काय झालेलं आहे? काहीच झालेलं नाही आहे. मला तर काहीच भेटलेलं नाही आहे किंवा काही मिळालेलं सुद्धा नाही आहे. उलट तुमच्यामुळे माझ्या आयुष्याची मातीच झाली. त्यामुळे अजिबात मी तुमच्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही आहे. कारण इथे आता अनिकाचा डाव म्हणजे नयनतारावर घाव असं म्हणत असते. कारण मला आता इकडे आजी आणि डॅडाला तर मी इम्प्रेस केले, पण मला आता इम्प्रेस करायचं आहे ते म्हणजेच की इकडे आता नयनताराला. तेव्हा आता रागिनी म्हणत असते, तू नको काळजी करूस, तू तिलासुद्धा नक्कीच इम्प्रेस करशील. हो तर मला तर इम्प्रेस करायचंच आहे, काही जरी झालं तरीसुद्धा इम्प्रेस करायचं आहे असं इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे रागिनी म्हणत असते, पण अनिका बेबी मी तुझ्यासाठी प्रयत्न करत होते ग, पण काय करणार, मला काहीच हाती लागलं नाही किंवा मला काही मार्ग सुटला नाही. हो हो कळतंय ना, तू आणि ती आजी काहीच करत नाही माझ्यासाठी आणि उगाचच नाही नाही त्या गोष्टी इथे तुम्ही बोलता असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला माझ्यावर तुझा इथे विश्वास नाहीये का? का विश्वास नाहीये तुझा माझ्यावर? हे बघ, तू माझ्यावर प्लीज विश्वास ठेव, कारण इथे मी जे काही करते ते तुझ्या भल्यासाठीच करते ना, आणि तू नको काळजी करूस, ह्या सगळ्या गोष्टीतून नक्की बाहेर पडशील. कशी बाहेर पडणार आहे सांग ना, कशी बाहेर पडणार आहे? अजिबात मी बाहेर पडणार नाहीये. आता जे काही मी करेल, ज्या पद्धतीने मी करेल ते माझं मी स्वतःच करणार आहे, त्यामध्ये मला कोणी आणि कसलीच हेल्प करायची नाही असं इकडे अनिका म्हणत असते. तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच इकडे जी काही आपली अनिका आहे ती म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा आता ह्या सगळ्या गोष्टी मीच करणार आहे. आणि तेव्हा रागिणी तिला आता बोलत असते, तू नको काळजी करूस, बघ नक्कीच तू आता नयनताराच्या गुडबुकमध्ये राहण्याचं काम करशील. आता आजी आणि त्याचबरोबर डॅडाचं मन जिंकलंस ना, मग झालं तर. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता स्वयंपाकाची खूपच जास्त तयारी इथे होत असते. आता स्वयंपाकाची तयारी होत असताना किचनमध्ये सरू, राधिका आणि तेवढ्याचच आता इकडे नयनतारा आलेली असते. आता नयनतारा आल्याबरोबर ती म्हणत असते, कुठंपर्यंत आलाय स्वयंपाक? तेव्हा इकडे सरू तिला काम करताना दिसते आणि ती तिला म्हणत असते, अहो तुम्ही काय करताय हे?
प्लीज तुम्ही हे कामं वगैरे अजिबात नका करू. तेव्हा राधिका म्हणत असते, हो मी त्यांना तेच म्हटलं होतं पण ते ऐकायलाच तयार नाही आहेत. तेव्हा सरू म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू मॅडम, मी बरी आहे. आणि खरं सांगायला गेलं तर इकडे ना गावाकडचा मस्त गावरान असा बेत त्यांनी आखलेला आहे, असंच आता इकडे ती बोलून दाखवत असते. तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच नयनतारा म्हणत असते, बरं बरं ठीक आहे. तर नयनतारा आता पाहुणे आले म्हणून बाहेर निघून जाते. जेव्हा नयनतारा बाहेर निघून जाते तेव्हा मात्र राधिका म्हणत असते, पुऱ्या तळायच्या आहे, तुम्ही प्लीज हे तेल जे आहे ना ते यामध्ये गरम करायला ठेवाल का? तर आता नयनतारा बाहेर जाते आणि इकडे राजन आणि त्याचबरोबर अन्नपूर्णाने मिठाईचे बॉक्स आणलेले असतात. ते मिठाईचा बॉक्स इथे आता ते लोकांना देत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता जी काही सुरू आहे ती तेल गरम करण्यासाठी ओपन करत असते, पण तिला मात्र तेलाचं झाकण उघडत नाही. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता आपण पाहतो की सुद्धा आलेली असते, Kamali सुंदर अशी तयार होऊन आलेली असते आणि ती चालत असतानाच आता तिची चप्पल अशी दुमडली जाते आणि त्यामुळे तिचा तोल जात असतो. तेवढ्या तोल जाताना ती खाली पडते आणि लगेच नयनताराच्या पायाला हात लागलेले असतात आणि तेव्हा लगेचच आता ती म्हणत असते, अगं अगं सावकाश, असं म्हणून नयनतारा तिला उठून उभी करते आणि म्हणत असते, किती गोड दिसतेस, असं म्हणून तिचे पुढे आलेले केस मागे करते आणि तिला म्हणत असते, ये चल, असं म्हटल्यानंतर आता कमळीला तर विश्वासच बसत नसतो. नयनतारा पुढे चालत असते तर ती Kamali मागेच असते. तेव्हा नयनतारा पुन्हा तिला आवाज देते आणि म्हणत असते, अगं काय करतेस तिथे, ये ना आत ये, असं म्हणून फायनली नयनताराने कमळीला घरामध्ये घेतलेलं असतं. तर प्रेक्षकांनो पाहत रहा Kamali.